नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीचा निर्णय मात्र मनवाला पटत नसतो. ती म्हणत असते की नाही वहिनी, मी तुला असं करू देणार नाही. पूनमच्या जागेवर तुला बसणं खूपच धोक्याचं आहे. एकतर इथं दादा पण नाही आणि आत्ताच तू बरी झालेली आहे. आत्ता कुठे तुला बोलायला येतं आहे, तुझा आवाज निघाला आहे, तर मी तुला असं करू देणार नाही. दादासुद्धा इथे नाही, त्यामुळे तुला असं करता येणार नाही. परंतु अबोली तिला समजवण्याचा प्रयत्न करते की हे बघ, आपण आता आधीच समृद्धीला गमावलेलं आहे. तर मात्र ती म्हणू लागते, हो समृद्धीच्या जाण्याचं दुःख मला पण आहे, पण तरीही मी तुला असा निर्णय घेऊ देणार नाही. पण अबोली तिला समजावते, आपल्याकडे आता हा शेवटचा मार्ग आहे, त्यामुळे पूनमच्या जागेवर मी बसणार आहे आणि ही गोष्ट आपल्या फक्त तिघांनाच माहिती आहे, त्यामुळे तू माझी काळजी करू नको, पण आता मला हे करावंच लागणार आहे. इकडे आता मनवाचा नाईलाज होतो आणि ती आता म्हणते, ठीक आहे, आता तुझ्या पुढे कोणाचं काही चालतं आहे का, कर तुला जे योग्य वाटतं आहे ते. तेव्हा मात्र अबोली तिला मनापासून thank you म्हणते आणि आता तू बघच, या प्लॅनमुळे नक्की किलर पकडला जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे, असं मात्र अबोली आता मनवाला सांगत असते. पण मनवाच्या मनामध्ये मात्र आता अबोलीची खूपच काळजी असते, त्यामुळे ती सतत तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता अबोलीचा निर्णय मात्र पक्का असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लग्न मंडपातनं पूनम गायब झालेली असते आणि अबोली मात्र सगळ्यांना सांगत असते की तुम्ही कुठं बघितलं आहे का पूनमला, आपल्याला तिचा शोध घ्यायला हवा. आणि आता सगळीकडं सगळेजण पूनमला शोधू लागतात. इकडे मात्र पूनमला पकडून आता किलरनी आणलेलं असतं आणि सगळेजण आता पूनमचा शोध घेत असतात. तेवढ्यात मात्र अबोली आता पूनमपर्यंत पोहोचते आणि इतक्यात तिच्यावर आता तो मारेकरी हमला करतो आणि तेवढ्यातच अबोली त्याला अडवते. त्यानंतर मात्र आता सगळेजण पुन्हा अबोलीच्या शोधात येतात आणि अबोली आता सुखरूप पूनमला सोडवते आणि तेवढ्यात ती किलरचा चेहरा बघते आणि हे बघून मात्र आता अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.